तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि विठ्ठल नाना यांचा तेजा आणि दिवाण्या नक्की उद्या होणाऱ्या भव्य दिव्याशा सरकार केसरी मौजे बलवडी या मैदानामध्ये नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवटच्या सर्जाच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनवरती, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती आणि गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती आपल्याला वेगाचा शेवट पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना यांचा तेजाच्या नावाने सुद्धा गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनवरती, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकवरती आणि गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनवरती तेजा आणि दिवाने आपल्याला शंभर टक्के पळताना दिसू शकतो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.